नमस्कार, मी लाल मातीचा मावळा पैलवान मोहन पाटील. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर हिंदू संस्कृतीबद्दल एक थोडंफार बोलायचं होतं की हिंदू संस्कृतीमध्ये नात्याचं महत्त्व काय आहे, नाती म्हणजे काय आणि ती कशी सांभाळली जातात आणि कोणत्या थराला जाऊन ती सांभाळली जातात, याची काय शिकवण आहे हिंदू संस्कृतीमध्ये. तर एक बाप आणि एका मुलामधलं नातं कसं असावं, तर ते नातं असावं राजा दशरथासारखं आणि श्रीरामांच्यासारखं. पुत्राच्या विरहात जीव गमावणारा तो बाप आणि बापाच्या तोंडून निघालेला शब्द बापाच्या मृत्यूनंतरही खोटा ठरू नये म्हणून 14 वर्ष वनवास भोगणारा, राजकाज त्यागणारा असा पुत्र असावा. भाऊ कसा असावा, तर भाऊ वनवासात गेला म्हणून भावाच्या सोबत राहणारा, भावाच्या सोबत वनवास भोगणारा लक्ष्मणासारखा भाऊ असावा. भरतासारखा भाऊ असावा की भावाच्या पादुका ठेवून राज्य पाहणारा भाऊ असावा. कुंभकर्णासारखा आपला भाऊ चुकीचा आहे त्याची समजूत काढली, पण तरी देखील त्याने आपण माहीत आहे की आपण जगू नाही शकणार, तरी देखील देवासोबत लढणारा, भावासाठी देवासोबत लढणारा असा कुंभकर्णासारखा भाऊ असावा. आईसाठी प्रेम कसं असावं, तर आईसाठी प्रेम असावं ते कर्णासारखं. आईला दिलेल्या वचनासाठी जीवदान देणाऱ्या कर्णासारखं प्रेम असावं. त्याग कसा असावा, दान कसं असावं, ते तर दानवीर कर्णासारखं असावं. तर स्वतःवरचे काय आपल्याकडं असणारे कौशल्य आहे त्याच्यावर विश्वास कसा असावा, तो कर्णासारखा असावा. कर्णाने स्वतःवर असणाऱ्या विश्वासापोटी स्वतःची कवच कुंडली काढून दिले. ती कवच कुंडल असताना त्याला त्रिलोकात कोणी हरवू नाही शकत, पण त्याच्यावर त्याचा स्वतःच्या कौशल्यावर इतका विश्वास होता की हे कवच कुंडल म्हणजे माझं शौर्य नाही, तर या कवच कुंडलाविना देखील मला त्रिलोकामध्ये कोणी हरवू नाही शकत, म्हणून त्याने स्वतःची कवच कुंडले काढून दिली. मरताना देखील त्याचा दानवीरपणा, त्यागीपणा पाहण्यासाठी श्रीकृष्णाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ज्यावेळी तो मरत होता त्यावेळी जाऊन त्याच्याकडे भिक्षा मागितली. पण त्यावेळी देखील कर्णाने त्याच्याकडे एक सोन्याचा दात होता, तर दगडाने तो दात तोडून त्याने ते दान दिलं. त्यावेळी श्रीकृष्णाने त्याला सांगितलं की या विश्वामध्ये, सगळ्या युगामध्ये दानवीर म्हणून तुला ओळखलं जाईल. तर मित्रा, ही आपली हिंदू संस्कृती आहे. हिंदू संस्कृतीमध्ये बाप आणि मुलामध्ये कसं नातं असावं, भावाभावांमध्ये कसं नातं असावं, कसं ते सांभाळलं पाहिजे, कोणत्या थराला जाऊन सांभाळलं पाहिजे, ही आपली हिंदू संस्कृती सांगते. आणि मित्रा, हे माझे शब्द नाही बोलत, तर हे माझ्या आईबापाची शिकवण बोलते, कारण मी माझ्या आईबापाकडून शिकून आलेलो आहे मित्रा. कारण मी माझ्या आईबापामध्ये मी देव बघून आलो आहे मित्रा.